अंजनगाव जवळच खोंडगाव रोडवरील मशानभूमीलगत भावलिंग परिसरात नागपंचमीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात जुगार भरतो. या जुगारात भांडणे आणि त्याची तक्रार पोलिसात गेल्यामुळे पोलिसांनी फिल्मी स्टाईलमध्ये एंट्री करत जुगारी यांना पळवून लावले. जुगारात पाचशेच्या वर जुगारी आणि पाहणारे लोक असल्याचे समजते. या ठिकाणी दरवर्षी भरणाऱ्या जुगारीस पोलीस सुद्धा कानाडोळा करत होते, परंतु यावर्षी येथे भांडण होऊन ते पोलीस स्टेशन पर्यंत पोहोचल्याने ठाणेदार दीपक वानखडे यांनी त्याची दखल घेतली आणि जुगाराच्या ठिकाणी पोलिसांनी फिल्मी स्टाईलमध्ये एंट्री करताच जुगारी सैरावैरा पडू लागले. याच ठिकाणी पाण्याची कॅन, नाश्ता, सोड्याचे दुकान आणि दारू मिळत असल्याने याला यात्रेचे रूप आले होते. या ठिकाणी वीस ते पंचवीस दुचाकी असल्याने पोलिसांना दुचाकी नेण्यासाठी मोठी कसरत करावी लागली. ही कारवाई ठाणेदार दीपक वानखडे यांच्या नेतृत्वात आणि सहाय्यक ठाणेदार चंद्रकला मेसरे आणि डीबीचे पोलीस कर्मचारी गोपाल सोळंके, विजय शेवतकर, विशाल थोरात, विजय निमखंडे यांनी कारवाई केली आहे. रवींद्र वानखडे, Vidarbha न्यूज, ANJANGAON SURAJI.